नमस्कार. अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविकेसाठी मोठी अपडेट आहेत. मुख्य सेविकेसाठी, मुख्य सेविकेकरिता तुम्हाला प्रमाणपत्र लागणार आहेत. प्रमाणपत्र कसे घ्यायचे, मुख्य सेविकेचं पद साठी तुम्हाला हे प्रमाणपत्र आवश्यकता असेल. आता हे प्रमाणपत्राचं फॉर्मॅट काय असेल ते सर्व डिटेलमध्ये आपल्याला बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बघा ताईनो, तुम्ही व्हिडिओ बघता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. खाली ब्लॅक पट्टीमध्ये तुम्हाला सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्या ठिकाणी सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. अंगणवाडीची अपडेट असेल किंवा कुठल्याही भरतीचे अपडेट हवे असेल तर चॅनलवरती वेळोवेळी मी व्हिडिओ अपलोड करत असतो. आता आपल्याला हे प्रमाणपत्र का घ्यायचं आहे? आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं कोणत्या तारखेपर्यंत हे प्रमाणपत्र घ्यायचं आहे आणि कुठून घ्यायचं आहे. तर 25/4/2025पर्यंत आपल्याला हे प्रमाणपत्र काढून घ्यायचं आहे. मुख्य सेविकेसाठी तुम्हाला लागणार आहेत पदोन्नतीसाठी आणि विभागीय स्तरावरती जे अभ्यासक्रम तयार केले मुख्य सेविकेची भरतीसाठी ते अभ्यासक्रमसुद्धा आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायचं आहे. आता पदोन्नतीसाठी आपल्याला हे प्रमाणपत्र कुठे मिळणार आहे? तर बघा, आपल्या महिला बाल विकास विभाग कार्यालयामध्ये तुम्ही हे प्रमाणपत्र काढून घ्यायचं आहे. आता विभागीय आयुक्तालयांनी जे GR काढला आहे, महाराष्ट्र राज्याने महिला बाल विकास विभागाने जे GR काढण्यात आले त्या GRमध्ये स्पष्ट म्हटलं आहे की 25/4/2025पर्यंत हे प्रमाणपत्र तुम्हाला मिळवायचं आहे. हे प्रमाणपत्र मिळवताना तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल, काही अडचण येत असेल तर तुम्ही विभागीय स्तरावर दाद मागू शकतात. तर किती दिवस देण्यात आले? 7 दिवसाच्या आत तुम्ही दाद मागू शकतात तुम्हाला जर हे प्रमाणपत्र काढण्यास अडचण येत असेल तर. या प्रमाणपत्रामध्ये काय फॉर्मॅट देण्यात आले, वय आणि शैक्षणिक पात्रता काय आहेत ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या, पैसे वगैरे काही लागत नाही, फक्त सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. तुम्हाला तुमच्यापर्यंत असे चांगले चांगले गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर आपण फॉर्मॅट कसं आहे ते आपण बघू. तर बघा, या ठिकाणी मुख्य सेविका पदोन्नतीकरिता प्रमाणपत्र देताना उक्त संदर्भ क्रमांक 1 ते 5चे अवलोकन करून एकत्रित प्रमाणपत्र द्यायचं नमुना आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पूर्ण GR पाहिलं होतं, त्या GRमध्ये जे डिटेल होतं ते मी तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून जेवढं इन्फॉर्मेशन होती तेवढी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आता हे 1 ते 5 संदर्भ आहे, GR आहेत. या GR नियमानुसार हे प्रमाणपत्र देण्यात येतं. आता प्रमाणपत्रामध्ये काय काय असेल तुमचं या ठिकाणी, तर बघा, हे प्रमाणपत्र श्री तुमचं या ठिकाणी तुमचं नाव असेल, या बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प कार्यालय, कार्यालय कुठलं आहे ते कार्यालयाचं नाव असेल, यांच्या अधीनस्थ बीट क्रमांक असेल, कोणत्या बीटमध्ये तुमची अंगणवाडी येते, बीट क्रमांक त्याचं एक नंबर असेल, ते क्रमांक या ठिकाणी लिहिलं असेल आणि अंगणवाडी क्रमांक असेल. आता अंगणवाडी क्रमांक तुम्ही ज्या अंगणवाडीमध्ये काम करताय सेविका या पदावरती तर तुमचं ते अंगणवाडी क्रमांक या ठिकाणी असेल. नंतर मध्ये दिनांक दिलं असेल, दिनांक कोणत्या तारखेपासून तुम्ही अंगणवाडी सेविका म्हणून काम करताय ती तारीख या ठिकाणी देण्यात आली असेल. दुसरं असेल आणि कोणत्या तारखेपर्यंत तुम्ही सेविका या पदावरती काम करत आहे, तर म्हणजे सध्या आजची तारीख असेल तर 12/4/2025 असेल तर 12/4/2025 असेल तुमचं त्या ठिकाणी पर्यंत कार्यरत होत्या व सद्यस्थिती कार्यरत आहेत, म्हणजे सध्या तुम्ही सेविका या पदावरती कार्यरत आहात. त्याचप्रमाणे असंही प्रमाणित करण्यात येते की तुमचं नाव असेल यांचे बाबत खालीलप्रमाणे प्रमाणपत्र देण्यात येत आहे. आता हे खालील 5 संदर्भ देण्यात आले, 5 मुद्दे देण्यात आले. या 5 मुद्द्यानुसार तुम्हाला हे प्रमाणपत्र देण्यात आले. हे प्रमाणपत्र काय असं अनुभव सर्टिफिकेट आहे, तुम्ही अनुभव आहे, अनुभव सर्टिफिकेट म्हणजे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट आहे. तर आता खालील 5 मुद्द्यामध्ये जे नियम आहेत त्या नियमामध्ये तुम्ही बसत असाल तेव्हाच तुम्हाला हे प्रमाणपत्र मिळणार आहे. तर पहिला मुद्दा आहे बघा, दिनांक 1/1/2025 रोजी या ठिकाणी वर्ष असेल 10 वर्ष नियमित सेवा झालेली आहे. 10 किंवा 12 किंवा 13 किंवा 14 किंवा 15 किंवा 20 असं नियमित सेवा झाली असेल असं या ठिकाणी डिजिटमध्ये असेल. हा एक नियम असेल. दुसरा नियम असेल दिनांक 1/1/2025 रोजी वय, तुमचं वय काय आहे बघा, 1/1/2025 पर्यंत तुमची वय काय असेल. आता या ठिकाणी लिमिट काय देण्यात आले, मुख्य सेविकेसाठी 45 देण्यात आले. तुमचं 45पेक्षा जास्त वय येत असेल तर तुम्ही या ठिकाणी तुम्हाला मुख्य सेविकेसाठी तुम्ही पात्र राहणार नाही. तर 45च्या आतमध्ये असेल तुमचं 40 असेल, 41 असेल, 42 असेल, 45 जे असेल तर तुमचं, पण 45च्या आतमध्ये असेल तेव्हाच तुम्ही पात्र असाल मुख्य सेविकेसाठी. वय वर्ष असून त्या वय वर्ष 45च्या आत आहेत असं या ठिकाणी नमूद करण्यात आलं आहे. तिसरा मुद्दा आहे दिनांक 1/1/2025 रोजी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी पूर्ण झालेल्या आहेत. आता या ठिकाणी बघा, मुख्य सेविकेसाठी मला कमेंट करून विचारत होते भरपूर ताईंनी की आपल्याला मुख्य सेविकेसाठी पात्रता काय असेल. त्यांना मी कमेंटमध्ये पदवी आपल्याला या ठिकाणी मुख्य सेविकेसाठी लागणार आहेत, तर कोणत्या तारखेपर्यंत तुम्ही पदवी पास आऊट असेल तर तुम्ही त्या ठिकाणी पात्र असाल. 1/1/2025 रोजी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी पूर्ण झालेली आहेत असं या ठिकाणी तिसऱ्या मुद्द्यामध्ये देण्यात आले. चौथा मुद्दा आहे, दिनांक 1/1/2025 रोजी, बघा या ठिकाणी काय म्हटलं, 1/1/2025 रोजी हिंदी किंवा मराठी भाषा पास झालेल्या किंवा सुटीत पात्र आहात, या ठिकाणी असं म्हटलं आहे, हिंदी किंवा मराठी भाषा. पाचवा मुद्दा आहे, 1/1/2025 रोजी MSCIT, बघा या ठिकाणी काय म्हटलं आहे, 1/1/2025 रोजी MSIT संगणक अर्हता पास झालेल्या आहेत. तर तुम्ही 1/1/2025च्या आतमध्ये तुम्ही जर तुमचं MSIT complete झालं असेल तर तुम्ही या मुख्य सेविकेसाठी तुम्ही पात्र असणार आहेत. आणि बघा 4 नंबर, 1/1/2025च्या आतमध्ये तुम्ही हिंदी किंवा मराठी भाषा विषयामध्ये पास झाला असेल तरी पात्र आहेत. तिसरा मुद्दा, 1/1/2025 रोजी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी पूर्ण झालेली असेल तेव्हाच तुम्ही पात्र असाल. वरील प्रमाणे सादर करण्यात आलेली माहिती कार्यालयातील उपलब्ध अभिलेख व उक्त नमूद अंगणवाडी सेविका यांनी सादर करण्यात आलेल्या सत्यप्रतिमी व्यक्तीश पडताळल्यास असून त्या बरोबर असल्याची खात्री करण्यात आलेली आहे. आयुक्तालयाचे पत्र क्रमांक 560 दिनांक 4 फेब्रुवारी 2025 व दिनांक या ठिकाणी दिनांक लिहिलं असेल नुसार श्रीमती तुमचं नाव असेल या ठिकाणी, या त्यानुसार वरील प्रमाणे अनुक्रमणिका 1 ते 5 प्रमाणपत्राची पूर्तता करीत असल्याने, तर बघा या मुद्द्यामध्ये तुम्ही सर्व पूर्तता करीत असल्याने मुख्य सेविका पदोन्नती परीक्षेस बसण्यास पात्र आहात, सबब प्रमाणपत्र देण्यात येत आहे. तर बघा तुम्ही हे 5 मुद्दे आहे, हे तुम्ही या ठिकाणी पूर्तता करीत असाल तर तुम्ही मुख्य सेविका पदोन्नती परीक्षेसाठी बसण्यासाठी तुम्ही पात्र असाल. आता हे बघा, आपल्याला मुख्य सेविकेचं विभागीय स्तरावरती जे सिलेबस तयार केले जाणार आहेत त्या सिलेबसनुसार तुमचं मुख्य सेविकेचं परीक्षा असेल आणि त्याच्यामध्ये तुमची मेरिट असेल, मेरिटनुसार तुमचं त्या ठिकाणी मुख्य सेविकेचं निवड केली जाणार आहे. आता आपल्याला सध्या आपल्या आजही एक्झाम टाईमटेबलसुद्धा देण्यात आले. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू एक्झाम कोणत्या तारखेपासून असेल आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये सेंटर देण्यात आले ते सर्व डिटेल आपल्याला त्या ठिकाणी नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायचं. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण ती अपडेटसुद्धा आले. कारण मुख्य सेविकेचं तुम्हाला हे प्रमाणपत्र मिळवल्यानंतरच तुम्हाला मुख्य सेविकेसाठी तुम्ही फॉर्म भरू शकणार आहेत. फॉर्म कसे भरायचं तेही आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. ऑनलाईन आपल्याला फॉर्म सबमिट करायचं. या प्रमाणपत्राशिवाय तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. तर हे प्रमाणपत्र मिळवायचं आहे. मिळवण्यासाठी तुम्हाला काही अडचण येत असेल तर विभागीय स्तरावरती 7 दिवसाची मुदत देण्यात आले. 7 दिवसाच्या आत तुम्ही दाद मागू शकतात आणि तुमचं प्रमाणपत्र मिळवू शकतात. या पद्धतीने फॉर्मॅट असेल. नंतर बाल विकास प्रकल्प अधिकारी यांची सिग्नेचर असेल या ठिकाणी, दिनांक, स्थळ असेल. नंतर प्रति देण्यात आले आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय नवी मुंबई, विभागीय उपायुक्त महिला व बाल विकास विभाग. कोणत्या विभागाचं आहे तर या ठिकाणी विभागाचं नाव असेल. आता जसं फॉर एक्झाम्पल नाशिक विभाग असेल तर या ठिकाणी नाशिक असं नाव येणार आहे. बालविकास प्रकल्प नाशिक विभाग, हे नाशिक विभागाचं या ठिकाणी हे या पद्धतीने तुम्हाला असं फॉर्मॅट दिलं जाणार. आता हे फॉर्मॅट पूर्ण महाराष्ट्रामध्ये सारखंच असेल. या पद्धतीने तुमच्या प्रमाणपत्रावरती डिटेल असेल आणि हे 5 मुद्दे तुम्ही या ठिकाणी पूर्तता करत असेल तर तुम्हाला 100% हे प्रमाणपत्र तुम्हाला फायदेशीर ठरणार आहेत. मुख्य सेविका पदोन्नती परीक्षेला बसण्यासाठी तुम्हाला हे प्रमाणपत्र मिळवायचं आहे. आता ही मुदतसुद्धा देण्यात आली, 25/4/2025पर्यंत हे प्रमाणपत्र मिळवायचं आहे तुम्हाला. नंतर तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन भरू शकतात. ऑनलाईन ॲप्लिकेशन कसे फिलअप करायचं तेही मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहेत. आणि खास करून बघा, आपण मुख्य सेविके पद उन्नतीसाठी परीक्षेला बसण्यासाठी आपल्याला त्याचे एक्झाम टाईमटेबलसुद्धा देण्यात आले आहेत. एक्झाम टाईमटेबल कोणत्या जिल्ह्यामध्ये सेंटर कुठे असेल तुमचं आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये किती सेंटर असेल ते सर्व डिटेलमध्ये आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. व्हिडिओ पूर्ण बघता तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही. ताईनो सबस्क्राईब करून घ्या चॅनल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.